Solapur जिल्ह्यातील 11 नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी करमाळा, दुधनी, अनगर, अक्कलकोट आणि बार्शी येथे घराणेशाहीचा कित्ता गिरवल्याचे दिसून येत आहे. तर कुर्डवाडी, पंढरपूर आणि सांगोल्यात दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दाखल करण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. नगर परिषदांसाठी सोमवार हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता. दाखल अर्जांमध्ये नगराध्यक्षपदासाठी 5 ठिकाणी पुन्हा घराणेशाहीची परंपरा पाहायला मिळाली. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाने घराणेशाहीची परंपरा जोपासली आहे. करमाळ्यात माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी धनुष्यबाण हाती घेत आपल्या पत्नी रत्नमाला जगताप यांना उमेदवारी दिली आहे. तर चिरंजीव वैभवराजे जगताप यांनी यापूर्वी नगराध्यक्षपद भूषविले आहे. याच ठिकाणी भाजपने कन्हैयालाल देवी यांना उमेदवारी दिली आहे. देवी यांचे वडील गिरधरदास देवी यांनी पूर्वी नगराध्यक्षपद भूषविले आहे. दुधनी येथे शिंदे गटाने प्रथमेश म्हेत्रे यांना उमेदवारी दिली आहे. प्रथमेश यांचे आजोबा सातलिंगप्पा म्हेत्रे यांनी सलग 25 वर्षे नगराध्यक्षपद भूषविले आहे. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे ते पुतणे, तर शिंदे गटाचे नेते शंकर म्हेत्रे यांचे प्रथमेश हे चिरंजीव आहेत. भाजपने या ठिकाणी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या कुटुंबातील अतुल मेळकुंदे यांना उमेदवारी दिली आहे. अनगर नगरपंचायतीसाठी माजी आमदार राजन पाटील यांच्या स्नुषा आणि पंचायत समितीचे माजी सदस्य अजिंक्य राणा पाटील यांच्या पत्नी प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली आहे. अक्कलकोटच्या नगराध्यक्षपदासाठी विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी काँग्रेसने माजी नगरसेवक असलेले अशफाक बळोरगी यांना संधी दिली आहे. बार्शीत शिवसेना ठाकरे गटाने 2 वेळा नगराध्यक्षपद भूषवलेल्या विश्वास बारबोले यांच्या पत्नी निर्मला बारबोले यांना उमेदवारी दिली आहे. बारबोले यांचे वडील कैलासवासी अण्णासाहेब बारबोले यांनीही नगराध्यक्षपद भूषवले होते. ते माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचे विश्वासू सहकारी होते. पंढरपूरच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपने श्यामल पापरकर शिरसाट यांना उमेदवारी दिली आहे. श्यामल यांचे पती लक्ष्मण शिरसाट यांनी यापूर्वी नगराध्यक्षपदी काम केले आहे. तर 1991 मध्ये पापरकर पती पत्नी एकाच वेळेला नगरसेवक म्हणून निवडून आले होते. लक्ष्मण पापरकर यांचे वडील नगर परिषदेचे कर्मचारी होते. कुठलाही राजकीय वारसा नसलेल्या शिरसाट यांच्या कुटुंबात भाजपने पुन्हा उमेदवारी दिली आहे. या ठिकाणी तीर्थक्षेत्र आघाडीकडून आमदार कैलासवासी भारत भालके यांच्या स्नुषा प्रणिता भालके यांना उमेदवारी दिली आहे. कुर्डवाडीच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेना ठाकरे गटाने जयश्री भिसे यांना उमेदवारी दिली आहे. भिसे यांचे सासरे KN Bhise यांनी 15 वर्षे कुर्डवाडीचे नगराध्यक्षपद भूषविले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सुरेखा निवृत्ती गोरे यांना उमेदवारी दिली आहे. आता त्यांच्या पत्नी सुरेखा गोरे नगराध्यक्षपदासाठी नशीब आजमावणार आहेत. सांगोल्यात शिवसेना शिंदे गटाकडून आनंद माने यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अकलूज नगर परिषदेसाठी भाजपने सहकार विभागाचे निवृत्त अतिरिक्त आयुक्त शैलेश कोथंबिरे यांच्या स्नुषा पूजा करण कोथमिरे यांना उमेदवारी दिली आहे. पूजा या उच्च शिक्षित आहेत. कोथमिरे परिवारातील सदस्य पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहेत.